Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ताडींच्या झाडांची संख्याबाबत गंगेवाडी तलाठ्यांनी दिली खोटी माहिती, तहसीलदार साहेबांना कामगार सेनेचे निवेदन. सोलापूर, दिनांक 4/6/2022. प्रशासन विभागाने ताडी विक्री ठेकेदारांना खुश करण्यासाठी शासनमान्य ताडी दुकानांना परवानगी दिली आहे. त्यास संपूर्ण राज्यात व सोलापुरात मोठ्या प्रमाणात विरोध झाला आहे. सोलापुरातील शासनमान्य ताडी शिंदी दुकाने विरोधी संघर्ष समिती व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विविध आंदोलने करण्यात आली व येत आहेत. या अंतर्गत ताडीच्या झाडांची संख्याही शहानिशा करण्याचे काम विरोधी संघर्ष समितीचे सदस्य करताना अत्यंत गंभीर बाब समोर आली आहे. दक्षिण सोलापूर गंगेवाडी येथील तलाठी नेहा पवार यांनी झाडांची संख्याबाबत चुकीची व खोटी माहिती दिली आहे असे दिसून येते. म्हणून सदर जमिनीत लागवड करण्यात आलेल्या 3500 झाडांची पाहणी, पडताळणी व पंचनामा ताबडतोब करण्यासाठी तारीख व वेळ द्यावे अशा मागणीचे निवेदन शिवसेना प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश सरचिटणीस विष्णू कारमपुरी महाराज यांनी माननीय तहसीलदार साहेबांना देण्यात आले आहे. माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेल्या निवेदनात तलाठी गंगेवाडी या गावचे नेहा पवार यांनी गट नंबर 238 या शेतजमिनीत 3500 ताडीमाडीचे झाडे असल्याचा माहितीचा अधिकार या कायद्याअंतर्गत माहिती दिली आहे. परंतु तलाठी गंगेवाडी यांनी अपिलात खोटी व बनावट माहिती दिली आहे. दिनांक 21/12/2021 रोजी संदेश 24 तास न्यूज नेटवर्क या चॅनलचे व्हिडिओ शूटिंगमध्ये असलेली माहिती व तलाठी गंगेवारी यांनी दिलेल्या माहितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. यात संदेश 24 तास न्यूज नेटवर्क या चॅनलची व्हिडिओ शूटिंग व तलाठी गंगेवारी यांनी दिलेल्या माहितीची सत्यता पाहणी व पडताळणी करण्यासाठी आपण व आपले शासकीय प्रतिनिधी तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते गणेश बोड्डू व संदेश 24 तास न्यूज नेटवर्क यांच्या उपस्थितीत पंचनामा करून त्याचा अहवाल तयार करण्यासाठी तारीख व वेळ द्यावे ही नम्र विनंती, असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात समिती सदस्य व पत्रकार सोहेल शेख, RTI कार्यकर्ते गणेश बोड्डू, समितीचे अध्यक्ष माणिक पाटील, गणेश म्हणता यांचा सहभाग होता. फोटो मॅटर 2005 माहितीचा अधिकार कायदा अंतर्गत गंगेवाडी तलाठ्यांनी ताडीच्या झाडांची संख्याबाबत खोटी माहिती दिली आहे, म्हणून सदर जागेची पडताळणी व पंचनामा त्वरित करा अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने माननीय नायब तहसीलदार शुभांगी जाधव मॅडम यांना देताना विष्णू कारमपुरी महाराज, सोहेल शेख, गणेश बोड्डू, माणिक पाटील आदी दिसत आहेत.
सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ताडी शासनमान्य ताडी दुकानाबाबत संघर्ष सुरू आहे, संघर्ष समितीच्या वतीने, त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आणि काही प्रसिद्धी माध्यमातून हा संघर्ष सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये ताडी दुकान, शासनमान्य ताडी दुकानं पूर्णपणे बंद व्हावं अशा प्रकारची जनतेची मागणी आहे. असं असताना केवळ चुकीची माहिती देऊन माहिती अधिकाऱ्याकडे आम्ही या ठिकाणी माहिती काढलं. गंगेवाडी तलाट्यांनी या ठिकाणी अत्यंत चुकीची आणि बनावट बोगस माहिती दिलेली आहे आणि त्याबरोबर अपीलमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. आमचे RTIचे कार्यकर्ते गणेश बोड्डू, सोहेल शेख आणि त्याचबरोबर पाटील साहेब, हे सर्व मिळून आम्ही RTIच्या माध्यमातून प्रयत्न करत असताना अपीलमध्ये देखील तीच माहिती परत बनावट दिलेली आहे. म्हणून आज तहसीलदार साहेब दक्षिण सोलापूर यांच्याकडे आम्ही एक निवेदन द्यायला आलो की जे चुकीची माहिती दिलेली आहे, 3500 झाडं आहेत म्हणून प्रत्यक्षात तिथं मोजून मोजून मोजलं तरीसुद्धा 888 झाडं निघतील, पण त्यापेक्षा जास्त निघणार नाही. म्हणून या खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्याला, तलाट्याला जागेवर सस्पेंड करावं, कामावर नाकालपट्टी करावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी नायब तहसीलदार शुभांगी जाधव मॅडम यांच्याकडे केलेली आहे. पाहूया, अन्यथा आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.